शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासाठी मळगाव ग्रामस्थ आणि विशेषतः मळगावातील युवकांनी कंबर कसली आहे. आज मळगाव येथील पांडुरंग राऊळ आणि त्यांच्यासोबत त्यांच्या युवा शिलेदारांनी मळगाव बाजारपेठ आणि मळगाव गावातील डोअर टू डोअर प्रचार करून दीपक केसरकर यांना निवडून आणण्यासाठी मतदारांना साकडे घातले आहे. यावेळी दीपक भाई आगे बढो, हम तुम्हारे साथ है, येणार येणार येणार, आमचे दीपक भाईच येणार अशा घोषणांनी मळगाव बाजारपेठेचा परिसर दुमदुमून निघाला. याबाबत अधिक माहिती दिली ती युवा नेते आणि ग्रामस्थ पांडुरंग राऊळ यांनी आणि त्यांच्या शिलेदारांनी.
नमस्कार, मी पांडुरंग राऊळ आणि मळगाव ग्रामस्थ. आज पूर्ण तरुण पिढी दीपक भाईच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेली आहे. मळगावामध्ये काही पैशाचे आमिष दाखवून काही आमदार होण्याचे स्वप्न पाहत आहेत. त्यांना आमच्या मळगावातली जनता त्यांच्या मागे कधीच उभी राहणार नाही, कारण दीपकभाईंचा गेल्या पंधरा वर्षातला विकास पाहता, आमच्या गावातील विकास पाहता आम्ही आज दीपकभाईंच्या प्रचारासाठी आम्ही दीपकभाईंच्या पाठीशी सदैव उभे राहणार आहोत. आम- दीपकभाई केसरकर कमीत कमी तीस ते चाळीस हजारच्या लीडने आमचे आमदार असतील. विरोधात उभे असल्या सर्वांनी नोंद घ्यावी. आपल्या गावात आजपर्यंत जो विकास झाला आहे तो दीपकभाईमुळे झालेला आहे, याची पूर्ण गावाला जाणीव आहे आणि त्या जाणीवला पूर्ण मळगाव ग्रामस्थ खरे उतरतील यास काडी मात्र शंका नाही आहे. आणि मळगाव गावातील तरुण पिढी दीपकभाईच्या मागे असल्यामुळे कोणत्याही मतामध्ये बदल होणार नाही आणि प्रचंड बहुमताने मळगावात त्यांना लिडिंग भेटेल याची आज तरुण पिढी तुम्हाला साक्ष देत आहे.
मी देवेंद्र गणपतराव, मळगाव गावचा एक ग्रामस्थ म्हणून आताच म्हटल्याप्रमाणे पांडुरंग राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे दीपकभाई केसरकरांच्या जेव्हा जेव्हा आम्ही काही प्रश्न घेऊन गेलो त्यावेळी दीपकभाईंनी आमच्या ग्रामस्थांना सढळ हस्ते मदत केलेली आहे. त्यामुळे ह्यावेळी आणि ह्या अगोदरही ज्याप्रमाणे आम्ही दीपकभाईंच्या पाठीशी राहिलो त्याप्रमाणे ह्यावेळी दीपकभाईंच्या पाठीशी राहून आम्ही जास्तीत जास्त मळगाव ग्रामस्थांनी इथनं जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा आमचा पूर्णतः प्रयत्न राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की दीपक भाई आगे बढ़ो, दीपक भाई आगे बढ़ो, दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?